हॅलो, हाय, नमस्ते. मी अंकिता आणि तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये गणपतीच्या सणासाठी लागणाऱ्या काही वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जसं गणपती डेकोरेशनसाठी लागणारं काही डेकोरेशनचं सामान, त्याचबरोबर रांगोळी आणि गणपतीसाठी लागणारी जी कॉटनची गार्लँड आहे. अगदी सोप्या पद्धतीने एका दिवसात या मी वस्तू तयार केलेल्या आहे आणि बनवायलाही खूप इझी आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. गणपती ठेवायसाठी मी एक सुंदरसं आसन रेडी केलं आहे. याआधी देखील मी गणपती डेकोरेशनसाठी काही वस्तू तुमच्यासोबत शेअर केल्या होत्या. बरेच दिवसापासून माझ्या पूजेच्या सामानामध्ये हे एक लाकडी टेबल ठेवलेलं होतं. या टेबलला मी घरच्या घरी अगदी सिंपल पद्धतीने डेकोरेट केलेलं आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे की टेबलच्या साईज इतका एक फोम शीट कट करून घ्यायची आहे. जर का तुमच्याकडे फोम शीट नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. व त्यानंतर इथे मी एक प्रिंटेड ब्लाऊज पीस घेतला आहे आणि तो टेबलच्या आकारा इतका कट करून घेतला आणि ग्लूगनच्या हेल्पने इथे स्टिक केला आहे. तुम्ही वाटेल तर फेविकॉलनेही स्टिक करू शकता. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कुठलाही कपडा चिपकवू शकता. जर तुम्हाला वेल्वेटचा कपडा चिपकवायचा असेल तर तो देखील स्टिक करून घेऊ शकता. आणि त्यानंतर माझ्याकडे ज्याही लेस उपलब्ध होत्या त्या लेसनी मी या टेबलला चांगल्या प्रकारे डेकोरेट केलेला आहे. मी पूर्ण तयार झाल्यावर तुम्हाला दाखवते आणि दिसायला हा टेबल अगदी सुंदर दिसतो, वाटतच नाही की घरी बनवलेला आहे. इथे जर का तुमच्याकडे टेबल नसेल तर तुम्ही एम डी एफ बोर्डला देखील डेकोरेट करू शकता. याआधी पोळपाटाचा उपयोग करून मी तुम्हाला अशा प्रकारचा एक D I Y table दाखवला होता आणि बघू शकता टेबल दिसायला किती सुंदर दिसत आहे. अगदी सिंपल पद्धतीनेच मी याला डेकोरेट केला आहे आणि ॲज अ गणपती आसन तुम्ही याचा उपयोग करू शकता, नाहीतर आरतीचं ताट किंवा नैवेद्याचं ताट किंवा कुठल्याही छोट्या मोठ्या वस्तू ठेवण्यासाठी देखील तुम्ही अशा प्रकारे टेबलाचा उपयोग करू शकता. दिसायला अगदी छानही दिसतो आणि कमी पैशात देखील आपलं काम होईल. त्यानंतर इथे मी गणपतीसाठी कॉटनचं वस्त्र बनवलेलं आहे. बरेचदा आपण नॉर्मल वस्त्र वाहतो, पण या पद्धतीने देखील तुम्ही कॉटनचं वस्त्र बनवू शकता आणि बघा बनवायला अगदी इझी आहे. इथे मी एक लेस घेतली आहे आणि व्हिडिओ जसं दाखवलं आहे त्यानुसार आपल्याला फुलपातीचा थोडासा टोक कट करून ग्लूगननी किंवा तुम्ही फेविकॉलने देखील स्टिक करू शकता. आणि वरच्या साईडला मी दिसायला सुंदर दिसावं म्हणून एक माझ्याकडे जीही उपलब्ध होती ती बारीक लेस चिपकवलेली आहे. जर का तुमच्याकडे लेसेस नसेल तर तुम्ही टिकल्या देखील चिपकवू शकता, त्याने देखील ही माळ दिसायला छान दिसते. माझ्याकडे आता ज्या वस्तू क्राफ्टच्या उपलब्ध होत्या त्या मी चिपकवलेल्या आहे. मोती चिपकवू शकता, स्टोन चिपकवू शकता, म्हणजे तुमच्याकडे जेही सामान उपलब्ध आहे त्याने तुम्ही या माळला डेकोरेट करू शकता. बघा बनवायला किती इझी होता, अगदी अर्धा तासात नाही तर पंधरा मिनिटात ही माळ रेडी होते. फक्त ग्लूगनचा उपयोग मी का बरं सांगते की ते लवकर सुकतं, त्यामुळे आपली कुठलीही वस्तू तयार करायची असेल तर ती लवकर होते. फेविकॉल सुकायला वेळ लागतो किंवा तुम्ही या ठिकाणी फेविबॉन्डचा देखील उपयोग करू शकता. इथे बघा अगदी सोप्या पद्धतीने ही आपली कॉटनचं वस्त्र गणपतीसाठी रेडी आहे. दिसायलाही अगदी सुंदर दिसतं. तुम्ही वाटेल तर हे वस्त्र तुमच्या हरितालिकेच्या पूजेसाठी देखील तयार करू शकता.
आजकाल तुम्हाला माहितीच आहे की रेडीमेड रांगोळीची खूप जास्त फॅशन आहे, तर त्याचीच ट्रिक शेअर करणार आहे. याआधी देखील मी तुमच्यासोबत रेडीमेड रांगोळी ऑलरेडी शेअर केली होती आणि त्यामध्ये मी तुम्हाला गणपती दाखवला होता, पण तो गणपती ओली रांगोळी वापरल्यामुळे पूर्णपणे खराब झालेला होता. तर तीच रांगोळी मी पुन्हा बनवलेली आहे आणि तीच तुमच्यासोबत शेअर केली आहे. पण कदाचित हा व्हिडिओ बघणारे बरेचसे नवीन व्ह्युअर्स देखील असू शकतात, त्यासाठी काही माहिती देखील मी प्रोव्हाइड करणार आहे. तर अशा प्रकारची एक ट्रान्सपरंट शीट मार्केटमध्ये स्टेशनरी शॉपमध्ये नाही तर झेरॉक्स शॉपमध्ये मिळून जाईल. या शीटचं नाव आहे ओ एच पी. तर आपल्याला एका कोऱ्या कागदावर जी ही डिझाईन आपल्याला ड्रॉ करायची आहे ती काढायची आहे, त्यावर ही ट्रान्सपरंट शीट ठेवायची आहे आणि जी परमनंट मार्कर असते ना त्याने ते चित्र त्या ट्रान्सपरंट शीटवर उमटवायचं आहे. ट्रान्सपरंट असल्यामुळे कोऱ्या कागदावरचं जे काही चित्र असेल ते तुम्हाला दिसेल. जर का तुम्हाला डिझाईन काढता येत नसेल तर तुम्ही गुगलवरून इमेजेस डाउनलोड करू शकता, नाहीतर झेरॉक्स काढून देखील तुम्ही अशा प्रकारे कुठलीही डिझाईन ड्रॉ करू शकता. आणि त्यानंतर फेविकॉल घ्यायचा आहे. फेविकॉलमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, डायरेक्टली फेविकॉल यूज करायचा नाही आहे. आणि त्यानंतर त्या डिझाईनवर तुम्हाला फेविकॉल अप्लाय करायचा आहे आणि रांगोळी भरायची आहे. त्यानंतर हलकीशी पाच मिनिट रांगोळी सुकू द्यायची आहे. त्यानंतर एक पेपर घ्यायचा आहे, त्या पेपरने त्या रांगोळीवर प्रेस करायचं आहे आणि जी एक्स्ट्रा रांगोळी होती ती हलकसं झटकून काढून घ्यायची आहे. प्रत्येक भागात थोडं थोडं फेविकॉल लावायचं आहे, रांगोळी घालायची आहे, पाच मिनिट सुकू द्यायची आहे. त्यानंतर कागदाने प्रेस करून ती रांगोळी व्यवस्थित झटकून घ्यायची आहे. आणि झटकल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला गणपती सुंदरसा रेडी झालेला आहे. दिसायला रांगोळी अगदी छान दिसावी यासाठी मी इथे ब्लॅक कलरने याला बॉर्डर दिलेली आहे. तुम्ही वाटेल तर मार्करचा उपयोग देखील इथे करू शकता. इथे ॲक्रेलिकचा मी ब्लॅक कलर यूज केला आहे आणि वाटेल तर तुम्ही याला छोट्याशा लेसनेही डेकोरेट करू शकता किंवा स्टोन्सही वापरू शकता. तर मी अगदी सिंपल पद्धतीनेच याला डेकोरेट केले आहे आणि ही अगदी दिसायला छान दिसत आहे. आणि व्यवस्थित रांगोळी सुकली आणि ॲक्रेलिक कलर व्यवस्थित सुकला की जी extra O H P sheet आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघू शकता अगदी घरच्या घरी तुम्ही रेडीमेड रांगोळी बनवू शकता, क्लास देखील लावायची गरज नाही आहे. आणि घरात जर लहान मुले असतील ना तर रांगोळी खराब होण्याचा चान्स असतो, तर तो देखील राहणार नाही. तर I hope friends he idea देखील आवडली असेल. आमच्याकडे ना गणपतीच्या सणाला ज्वारीच्या लायाचा काला बनवला जातो. तर इकडे उत्तराखंडात लाया मिळत नाही, तर इथे आम्ही लाया बनवलेल्या आहे घरच्या घरी. अगदी ज्वारी घ्यायची आहे आणि त्याला गरम पाण्यामध्ये अगदी पाच मिनिट उकळायचं आहे, पूर्ण दाणा शिजायला नको. त्यानंतर ज्वारी एखाद्या कोरड्या कापडावर व्यवस्थित सुकू द्यायची आहे. तुम्ही फॅनच्या खाली वाळू श-, वाळत घालू शकता, नाहीतर असंही सुकवू शकता, पण उन्हात वाळत घालायची नाही आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला कढईमध्ये जसं व्हिडिओत दाखवलं त्यानुसार लाया फोडायच्या आहे. एक देखील ज्वारी, अ, बाकी उरत नाही, एवढ्या सुंदर लाया फुटतात. तर ही ट्रिक मी यूट्यूबवरूनच बघितली होती, पण कधी ट्राय केली नव्हती आणि यावेळेस आम्ही काला बनवायचे ठरवले होते त्यामुळेच ट्राय केली.
वार म्हटला की आपण एवढे बिझी असतो की त्या दिवशी आपल्याला कुठली दुसरी गोष्ट करायला वेळच मिळत नाही. तर तुम्हाला ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या पहिलेच करून ठेवा. जसं जर कुठले मसाले संपले असेल तर तुम्ही ते मसाले पहिलेच बनवू शकता. या व्यतिरिक्त एखादी नाश्त्याची वस्तू बनवून ठेवा, जेणेकरून नाश्ता बनवण्यात जास्त वेळ जाणार नाही. जसं गणपतीच्या दिवशीसाठी मी चिवडा बनवून ठेवत आहे. इकडे उत्तराखंडामध्ये पातळ पोहे मिळत नाही, त्यामुळे मी नेहमी जाड्या पोह्याचा चिवडा बनवत असते आणि अगदी खायला छान लागतो. तर इथे आपल्याला जाडे पोहे अगदी कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. भाजल्यानंतर त्याला व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाले की आपण जसा नॉर्मल चिवडा बनवतो ना त्याचप्रमाणे बनवायचा आहे. फक्त इथे मी कांदे घातलेले नाही, तर भरपूर मी शेंगदाणे आणि त्याचबरोबर डाळ्या घातलेल्या आहे, मिरची घातलेली आहे आणि आवडीनुसार मसाले, कढीपत्ता तर आपण टाकतोच. आणि त्यानंतर थोडं थोडं आपल्याला पोहे घालायचे आहे आणि जर का तुमच्याकडे मुरमुरे असेल तर ते देखील घालू शकता. हलकीशी साखर घाला, वाटेल तर तुम्ही थोडंसं आमचूर पावडर देखील घालू शकता. आणि अशा प्रकारे एकदा तुम्ही चिवडा बनवून बघा, अगदी खायला छान लागतो. मी लसूण जिरा सांगायचे विसरले, तर ते देखील आपल्याला घालायचं आहे. अगदी मार्केटसारखा चिवडा बनतो आणि जो आपला पातळ पोह्याचा चिवडा असतो ना त्याला देखील हा मागे टाकतो बरेचदा, अगदी खायला छान लागतो. कधी ही रेसिपी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. तर येत्या सणावारासाठी मी अशी काही प्रिपरेशन करून ठेवली आहे जेणेकरून गणपतीच्या दिवशी वेळेवर धावपळ होणार नाही. मैत्रिणींनो, गणपतीच्या सणासाठी लागणारी काही तयारी जर आपण पहिलेच करून ठेवली तर वेळेवर आपला वेळही जाणार नाही आणि धावपळही होणार नाही. या व्यतिरिक्त आपली चिडचिडही होणार नाही. तर I hope friends, आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. या व्यतिरिक्त तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.